अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. नमस्कार, मी रोहिणी परत एकदा तुमच्यासाठी खूप महत्त्वाचा व्हिडिओ घेऊन आलेली आहे. आजच्या व्हिडिओमध्ये एक खूप महत्त्वाची माहिती आहे. बघा, आता उद्या आहे 1 तारीख, म्हणजे 1, 2 आणि 3. 3 तारखेला आहे गुरुपौर्णिमा आणि गुरुपौर्णिमा निमित्त बऱ्याच जणांचे तुमचे गुरुचरित्र पारायण सुरू झालेले असतील किंवा आता चौथ्या पाचव्या दिवसभर तुम्ही आला असाल. पण आता कसं आहे ना, बऱ्याचशा ताईंना दादांना ज्यांना कुणाला गुरुचरित्राचं पारायण करायला जमलं नसेल त्यांनी कृपया करून ज्यांना जर का जमत असेल तर 3 दिवसाचे पारायण तुम्ही करू शकता. पण आता बघा, आता तर कसं झालंय, आज आहे शुक्रवार, तर शुक्रवार आज आहे, शनिवार, रविवार आणि सोमवारी आपली गुरुपौर्णिमा आलेली आहे. तर त्यामुळे बऱ्याचशा जणांना ज्यांना कोणाला शनिवार रविवार सुट्टी असेल तर तुम्ही आरामात 3 दिवसाचं गुरुचरित्र पारायण आरामात तुम्ही करू शकता. मला सुद्धा 7 दिवसाचं गुरुचरित्राचं पारायण जमलं नाही, त्यामुळे मी सुद्धा उद्या ह्याची जी आहे सुरुवात ती करणार आहे. तर बघा, आपल्याला 3 दिवसाचं गुरुचरित्र पारायण कसं करायचं आहे, काय काय नियम पाळायचे आहेत, कोणत्या कोणत्या गोष्टी करायच्या आहेत, 3 दिवसाच्या पारायणात आणि 7 दिवसाच्या पारायणात काय फरक आहे, हे सगळं आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर चला व्हिडिओची सुरुवात करूया. सगळ्यात पहिले बघा, अंतःकरण असता पवित्र सदा काळ वाचावे श्री गुरुचरित्र. जेव्हा आपल्या मनात येईल, आपल्याला वाटेल की मला आता गुरुचरित्र वाचायचं आहे, तेव्हा तुम्ही ते वाचू शकता. असं त्याला म्हणजे जेव्हा भक्ताच्या मनात येईल की त्यांनी आता त्याला वाटतंय की मला गुरुचरित्राचं पठण करायचं आहे, तर तुम्ही ते करू शकता. अंतःकरण असता पवित्र सदा काळ वाचावे श्री गुरुचरित्र असं म्हटलं गेलेलं आहे. आणि गुरुचरित्र वाचल्याने तुमच्या आयुष्यातले सगळे पाप धुतल्या जातात, सगळ्या गोष्टी इतक्या व्यवस्थित छान होतात. मला सांगते, खूप सुंदर अनुभव आलेले आहेत लोकांना आणि ते नक्की तुम्ही करू शकता. आता बघा, आपल्याला 3 दिवसाचे पारायण जे करायचे आहे त्यामध्ये पहिला दिवस असणार आहे 1 तारीख, दुसरा दिवस असणार आहे 2 तारीख आणि तिसरा दिवस असणार आहे 3 तारीख. म्हणजे आपल्याला पहिल्या दिवशी, दुसऱ्या दिवशी आणि तिसऱ्या दिवशी म्हणजे गुरुपौर्णिमेला आपली समाप्ती असणार आहे. तर आता पहिल्या दिवशी किती अध्याय वाचायचे, दुसऱ्या दिवशी किती अध्याय वाचायचे आणि तिसऱ्या दिवशी किती अध्याय वाचायचे आपण हे बघू सर्वात आधी. कारण 7 दिवसाची आपल्याला माहिती आहे की कसं कसं त्याची भागणी करून दिलेली आहे. पण तुम्ही जर का गुरुचरित्राच्या जर का ग्रंथात बघाल तर तिथे सुद्धा 3 दिवसात किती किती अध्याय वाचायचे आहे सांगितलं आहे. तर तुम्हाला पहिल्या दिवशी 1 ते 24 अध्याय वाचायचे आहे. पहिल्या दिवशी 1 ते 24 अध्याय वाचायचे आहे. दुसऱ्या दिवशी 25 ते 37 अध्याय वाचायचे आहे. 25 ते 37 अध्याय वाचायचे आहे. आणि तिसऱ्या दिवशी 38 ते 53 अध्याय, म्हणजे शेवटचा जो अध्याय आहे. बघा, बऱ्याचशा ग्रंथामध्ये म्हणजे दिंडोरी प्रणित ग्रंथामध्ये आणि जो वेगळा रिअल म्हणण्यापेक्षा ज्यामध्ये श्लोकरहित ग्रंथ आहे, त्या ग्रंथामध्ये थोडा फरक आहे, कारण आपल्यासाठी गुरुमाऊलींनी खूप साध्या सोप्या पद्धतीने आणि महिला सुद्धा गुरुचरित्र वाचू शकतील त्या पद्धतीने त्यांनी ते गुरुचरित्राचा ग्रंथ आपल्याला दिलेला आहे. खूप सुंदर आपल्याला ते दिलेलं आहे, त्यामुळे तुम्ही ते करू शकता. तर पहिल्या दिवशी 1 ते 24, दुसऱ्या दिवशी 25 ते 37 आणि तिसऱ्या दिवशी 38 ते शेवटच्या अध्यायापर्यंत तुम्हाला वाचन करायचं आहे. आता ह्यानंतर समाप्ती तुमची गुरुपौर्णिमेलाच होणार आहे, त्यामुळे तुम्हाला लवकर उठून बघा, आता तुम्हाला ह्या दिवसात पूर्णपणे दिवसभरात तुम्ही वाचू शकता, त्यामुळे व्यवस्थित तुम्ही वाचून घ्या, सगळ्या व्यवस्थित गोष्टी करून घ्या. ज्या काही आहे त्या सगळ्या गोष्टी जे नियम वगैरे आहे ते सुद्धा मी तुम्हाला सांगते काय करायचे आहे आणि काय नाही. आता 3 दिवसाच्या पारायणात तुम्हाला सांगता जी आहे ती शेवटच्या दिवशी म्हणजे 3 तारखेला गुरुपौर्णिमेला करायची आहे. मग आता सांगतेच्या वेळेस तुमचं पठण जे आहे, सगळे अध्याय पठण आहे ते झाल्यावर मग तुमचं जे देवपूजा आहे, गुरुपौर्णिमेची पूजा आहे ती सगळी केल्यानंतर सांगता म्हणजे तुम्हाला उद्यापन करायचं आहे. उद्यापन कसा करायचा आहे ह्याचा व्हिडिओ मी वेगळा बनवेल. त्यानंतर बघा आता नियम काय पाळायचे आहे. सर्वात पहिले आता उद्या तुम्ही सुरुवात करणार आहात, तर आज तुम्हाला आज रात्रीपर्यंत कधीही जेव्हा तुम्हाला शक्य होईल रात्रीपर्यंत एक गाईला आणि 4 कुत्र्यांना तुम्हाला खाऊ घालायचं आहे. चाणकी, चाणकी त्यांच्या नावाची चाणकी तुम्हाला करून घ्यायची आहे. आणि आज दिवसभरात कधीही संध्याकाळी तुम्ही गेलात कुठेही तर त्यांना ती चाणकी खाऊ घालायची आहे. परत ज्या काही दादांना शक्य नसेल किंवा तुम्ही म्हणाल की आमच्या जवळपास नाहीये, आता कुठे शोधायला जाऊ, तर त्यांच्या नावाची चाणकी करून ठेवा आणि ती उद्यापर्यंत, म्हणजे आता बघा तुमच्याकडे आता आज नाही शक्य आहे किंवा संध्याकाळपर्यंत नाही झालं तर उद्या सकाळी तुम्ही ताजी बनवून ती उद्या जरी दिली तरीही चालेल, काहीही हरकत नाही. पण ते अध्यायपूर्ती म्हणजे तुम्हाला सांगते ते अध्याय पठण व्हायच्या आधी झालं पाहिजे किंवा पहिल्या दिवसापर्यंत तुम्ही ते म्हणजे कसं की एक आव्हान असतं देवाला की मी ह्या गुरुचरित्र पारायणाची सुरुवात करत आहे. हे झाल्यानंतर तुम्हाला पूजा मांडणीमध्ये खूप एक छोटासा पाट चौरंग जे काही आहे ते घ्या. कळस मंदिरात तुमच्या देवघरात असेल तरीही तुम्हाला वेगळा कळस मांडायचा आहे. त्या कळसाला नारळ आणि एक गुरुपीठ, गुरुचरित्राच्या पूजेची मांडणी कशी करायची आहे याचा मी वेगळा व्हिडिओ केलेला आहे, फोटो दाखवलेला आहे, तुम्हाला पूर्ण व्हिडिओ दाखवलेला आहे, तो तुम्ही बघू शकता. त्याची लिंक वाटल्यास तर मी इथे वरती तुम्हाला देऊन टाकेल. आता बघा त्यामध्ये तुम्हाला एक नारळाचा कळस आणि एक दत्तपीठ. बरेचसे जण फक्त नारळाचा कळस करतात, दत्तपीठ तयार करत नाही. दत्तपीठ म्हणजे अजून एक कळस घ्यायचा असतो, त्यावर एक ताटली, त्यावर तांदूळ आणि त्यावर आपण दत्तांची मूर्ती किंवा हे ठेवू शकता. बरं, तुम्ही स्वामींचा फोटो, दत्तांचा फोटो किंवा स्वामींची मूर्ती, दत्तांची मूर्ती स्थापना करणार असाल तर तुम्ही दत्तपीठ तयार नाही केलं तरीही चालेल. एक नारळ ठेवायचा आहे, सर्वात महत्त्वाची खडी साखर ठेवायची आहे, फळ ठेवायचे आहे, फुलं पानांनी कळस सजवायचा आहे. अशा पद्धतीने तुम्हाला पूजा मांडणी करायची आहे. खाली अजून एक पाट घ्यायचा आहे ज्यावर ग्रंथ ठेवायचा आहे. तो ग्रंथ सुरुवात झाल्यापासून तर शेवटपर्यंत बंद होता कामा नये. तो जे अध्याय तुमचे संपतील ते अध्यायापर्यंत ते पान तिथेच ठेवायचं आहे आणि पुढच्या वेळेस तिथून कंटिन्यू तुम्हाला करायचं आहे. या पद्धतीने तुम्हाला तुमचं वाचन करायचं आहे. वाचन करण्याच्या आधी हातात थोडंसं पाणी, फुलं, अक्षदा, हळदी कुंकू घेऊन तुम्हाला स्वामींना, दत्तगुरूंना प्रार्थना करायची आहे की मी हे हे पारायण करत आहे, माझ्याकडनं हे पारायण तुम्ही पूर्ण करून घ्या. अशा पद्धतीने आपल्याला त्यांना प्रार्थना करायची आहे. आणि त्यानंतर ज्या पद्धतीने ग्रंथात सगळी दिलेलं आहे की आधी काय करायचं, आधी काय वाचायचं, एक माळ स्वामी समर्थांची तुम्हाला वाटेल, एक माळ दत्तांची, अथर्वशीर्ष, गणपती पूजा करून घ्या आणि त्यानंतर मग तुम्ही अध्यायाचं पठण सुरुवात करा. आता नियम काय काय आहे बघा. नियम काय आहे तर हे 3 दिवस तुम्हाला कांदा लसूण विरहित जेवण करायचं आहे. आता बघा, जे आधीचं गुरुचरित्र पारायण आहे ज्यामध्ये श्लोक वगैरे आहे त्यामध्ये तर असं सांगितलंय की फक्त आणि फक्त तुम्हाला दूध भात खायचा आहे. म्हणजे दूध भात म्हणजे हविषान्न, सप्ताहात केवळ हविषान्न घ्यावे, म्हणजे दूध भात, कुठल्याही प्रकारचं मीठ, तिखट, आंबट, ताक वर जे तुम्हाला आहे, साखर खाऊ शकता, गूळ चालत नाही. तुम्ही गव्हाची पोळी खाऊ शकता, गव्हाची पोळी, तूप, साखर सुद्धा तुम्ही खाऊ शकता. त्यामुळे एकच धान्य शक्यतो मग बघा, दूध भात खाण्यापेक्षा दूध भात खाण्यापेक्षा साखर तूप पोळी खा. आणि जर का ज्यांना जमत नसेल अगदी कडक दूध भात आणि साखर तूप पोळी फक्त खाऊन म्हणजे 3 दिवस, ते त्यांना वेगळं काय खावं आणि काय नाही ते आपल्या गुरुमाऊलींनी जी नियमावली दिलेली आहे काय खाण्याची काय नाही याच्यावरचा सुद्धा मी वेगळा व्हिडिओ बनवलेला आहे. तो सुद्धा व्हिडिओ मी फोटो इथे टाकतेय बघा, त्यानुसार तुमच्या लक्षात येईल की हा व्हिडिओ आहे. लिंक सुद्धा सगळ्या तुम्हाला खाली मिळून जातील, त्या तुम्ही जाऊन बघू शकता. तर त्यामध्ये एकच धान्य म्हणजे ज्वारी तर ज्वारीच, बाजरी तर बाजरीच, गहू तर गहूच, अशा पद्धतीने खूप कमी खायचं आहे म्हणजे तुम्हाला वाचताना झोप येणार नाही अशा पद्धतीने. त्यानंतर दुसरी गोष्ट म्हणजे तुम्हाला ही जे पूजा वगैरे मांडणार आहे हे पूर्वेकडे तोंड करून तुम्हाला बसायचं आहे. शेजारी एक आसन अजून ठेवायचं आहे आपल्या स्वामी माऊलींसाठी, गुरु माऊलींसाठी, आपल्या दत्त माऊलींसाठी, कारण ते येऊन ते ऐकतात. त्यानंतर तुम्हाला बघा एका लयीत ह्याचं वाचन करायचं आहे. एका लयीत म्हणजे थांबत थांबत किंवा तोंडात पुटपुट करून नाही, एका लयीत मोठ्याने तुम्हाला वाचन करायचं आहे. त्यानंतर सगळीकडे शांतता असेल अशा पद्धतीने आरामात सकाळीच करून घेतलं तर अति उत्तम. त्यानंतर बघा, वाचन करताना मध्येच उठू नये, कोणाशी बोलू नये, एक ओळ वाचली कोणाशी बोलले परत असं करायचं नाही. पूर्ण अध्ययन झाल्याशिवाय तुम्हाला मध्ये बोलायचं नाही. त्यानंतर बघा, तुम्हाला सगळ्यात महत्त्वाचं आहे की जिथे तुमची पोथी आहे त्याच खोलीत तुम्हाला झोपायचं आहे. झोपणं म्हणजे खाली चटईवर घोंगडी टाकून, चटई टाकून, सतरंजी टाकूनच तुम्हाला खाली झोप. आता थंडीचे दिवस आहे, तुम्ही म्हणाल तर डबल टाकून घ्या, काही हरकत नाही, पण तुमचं वेगळं पांघरूण तयार करा. आज ते वॉश करून घ्या, कारण ते इकडे तिकडे आपण वापरत असतो, त्यामुळे आज ते पूर्णपणे धुवून घ्या आणि उद्यापासून ते तुम्ही वेगळं तुमचं पांघरूण जे आहे ते वेगळंच ठेवा. गादीवर बसायचं नाही, सोफ्यावर बसायचं नाही, खुर्चीवर, लाकडी खुर्ची असेल तर चालेल, गादीवाली असेल तर चालणार नाही. मला असे प्रश्न येतात म्हणून मी तुम्हाला सांगतेय. त्यानंतर बघा, अजून महत्त्वाची गोष्ट म्हणजे तुम्हाला ब्रह्मचर्याचं पालन करायचं आहे. हे 3 दिवस तुम्हाला तुमच्या मनाने, तनाने, सर्व पद्धतीने ब्रह्मचर्याचं पालन करायचं आहे. त्यानंतर तुम्हाला सर्वात महत्त्वाचं म्हणजे बघा, हे गुरुचरित्र वाचन करताना मनात हे ठेवायचं आहे की मी ज्या कोणत्या गोष्टीसाठी हे गुरुचरित्र पारायण करत आहे किंवा करतोय, तर त्यासाठी माझी भावना किती आहे. माझी भावना म्हणजे मी मनापासून किती करतो, फक्त करायचं म्हणून करायचं नाही, तर माझी मनातली भावना किती आहे या पद्धतीचं तुम्हाला बघायचं आहे. कोणाच्याही घरचं खायचं नाहीये, बाहेरचं खायचं नाहीये, परान्न घ्यायचं नाही, बाहेरचं खायचं नाहीये. अगदी गरज पडली तर पैसे देऊन वगैरे तुम्ही खाऊ शकता, पण शक्यतो खूप टाळा, बरोबर घेऊन जा घरचं, ते चालेल. आणि त्याचबरोबर तुमच्या आईच्या हातचं, तुमच्या बायकोच्या हातचं, तुमच्या बहिणीच्या हातचं, नवऱ्याच्या हातचं, म्हणजे जे कोणी करत असेल त्यांच्या हातचं तुम्ही खाऊ शकता. पण बाकी कोणाच्याही घरी, म्हणजे आईच्या घरचं, सासूच्या घरचं, म्हणजे समजा तुम्ही वेगळं राहत असाल तर ते तुम्ही खाऊ शकता. बहिणीच्या घरचं, म्हणजे बहीण लग्न झालेली असेल तर तिच्या घरचं चालणार नाही, पण बहीण तुमच्या बरोबर राहत असेल, म्हणजे जवळ असेल, घरी असेल तर तिच्या घरात, तर तुमच्या घरात शिजवून दिलेलं ते चालेल. अशा पद्धतीने ते चालणार आहे. 3 दिवस मांसाहार, मद्यपान, धूम्रपान या कोणत्याच गोष्टी तुम्हाला करायच्या नाही. घरात सुद्धा कोणालाही करायला लावायच्या नाही. चालत नाही, आता सॅटर्डे संडे आहे, मग आम्हाला सॅटर्डे संडे हे करायचं आहे, तर शक्यतो 3 दिवस काहीतरी ॲडजस्ट करा आणि 3 दिवस घरातल्यांना सुद्धा हे पाळायला लावा. ही सगळ्या गोष्टी करण्याच्या आधी आज रात्री किंवा उद्या सकाळी पूजा मांडणीच्या आधी पूर्ण घरभर तुम्हाला गोमूत्र शिंपडायचं आहे. गोमूत्र शिंपडल्याशिवाय कोणत्याही सेवेला सुरुवात करू नका, कारण जी काही नकारात्मकता आहे ती गोमूत्र शिंपडून तुमची जाणार आहे. त्यामुळे अशा पद्धतीने तुम्हाला ही गोष्ट करायची आहे. आता हे सगळे झाले नियम. पहिल्या दिवशी काय झालं करायचं, दुसऱ्या दिवशी काय करायचं, तिसऱ्या दिवशी काय करायचं, अशा पद्धतीने मी तुम्हाला सांगितलं. आता गुरुपौर्णिमेची पूजा कशी करायची, उद्यापन कसं करायचं याचा सगळा व्हिडिओ हा लवकरच येईल, तर त्याची वाट बघा. शक्यतो उद्या येईल तो व्हिडिओ, त्यामुळे आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, कारण त्याच्याने तुम्हाला भरपूर माहिती पूर्णपणे मिळेल आणि तुम्हाला त्याचा लाभही होईल. तर व्हिडिओ आजचा आवडला असेल, माहिती आवडली असेल तर नक्की व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. परत भेटूया. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.